नाशिक जिल्ह्यातून एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. इथे एका भटक्या कुत्र्यानं बिबट्याला अक्षरशः लोळवून धरला. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. एका भटक्या कुत्र्या आणि बिबट्यामध्ये झालेल्या संघर्षाचा थरारक व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. ही घटना नाशिकच्या निफाड तालुक्यामध्ये घडलेली आहे. चुकून वस्तीच्या भागामध्ये आलेल्या बिबट्याला स्थानिक कुत्र्यांनी वेढलं आणि त्यापैकी एक भटका कुत्रा बिबट्यावर तुटून पडला. कुत्र्यानं बिबट्याला आपल्या जबड्यानं पकडलं, जमिनीवर अक्षरशः लोळवलं आणि तब्बल तीनशे मीटरपर्यंत बिबट्याला ओढत नेत राहिला. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे बिबट्या अक्षरशः गाफील राहिला. पराभूत होऊन तो जमिनीवर पडला आणि जीव वाचवण्यासाठी धडपडू लागला. शेवटी कसाबसा सुटून तो शेताच्या दिशेनं पळून गेला. स्थानिक अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे की या घटनेमध्ये गावकरी आणि पाळीव प्राणी सुरक्षित आहेत, परंतु बिबट्या जखमी झाला असल्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्याला वैद्यकीय मदतीची गरज आहे की नाही हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय आणि चर्चा रंगत आहे की नेहमी शिकार करणारा बिबट्या इथे एका भटक्या कुत्र्यापुढे पराभूत का झाला. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. हा संपूर्ण व्हिडिओ उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी मुकुंद आव्हाड, निफाड.